मूल होत नाही, दवाखान्यात खूप पैसा घालून निराश झालाय, तर घाबरू नका. आपल्या स्वामी मार्गात खूप मोठ्या सेवा आहेत आणि त्याने 100% गुण येतो. तर आता 10 जानेवारीला पुत्रदा एकादशी संतान प्राप्तीसाठी करावेची सेवा आहे. तर आपला व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप न करता पहा. पूर्ण कशी सेवा सांगितली आहे ते शांत ऐका आणि 41 दिवसांची बाळकृष्णांची सेवा करा. ही प्रभावी सेवा संतान प्राप्ती मिळवून देणारच, हे स्वामींना अनुसरून सांगते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला चालू करते.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या पूनम विजय F3O या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच swamichi family & Me या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण खरंच एक खूप मोठे भाग्यवान सेवेकरी आहोत, म्हणून स्वामींनी आपल्याला त्यांच्या कुटुंबात वास्तव्याला निवडलेले आहे, स्वामी सेवेकरी म्हणून निवडलेले आहे आणि आपण स्वामींच्या कुटुंबातला एक भाग आहोत, म्हणून आपल्याला आज स्वामी सेवेकरी असे म्हटले गेले जाते. तर आपण स्वामी सेवेच्या सेवा केल्या पाहिजेत, तर कुठं आपल्याला त्याचा अभिमान वाटेल की खरंच मी एक स्वामी सेवेकरी आहे. तर आजचा आपला व्हिडिओ आहे येणारी पुत्रदा एकादशी. बऱ्याच लोकांना मुलांचा आज खूप जाणीव, बरेच दवाखाने करतात, त्यांना मुलं होत नाहीत, लग्नाला बरेच वर्ष झालेत. केंद्रात मी बरेच ऐकलेलं आहे की प्रश्न आमच्याकडे येतात, आम्हाला मुलं का होत नाहीत, बरेच दवाखाने झाले, आमचं रिपोर्ट पॉझिटिव्ह येतात, काहीच प्रॉब्लेम नाही असे डॉक्टर सांगतात, मग आम्हाला मूल का होत नाही? 10-10, 15-15, 16-16, 20-20 वर्ष व्हायला आलेत तरीसुद्धा मुलं होत नाहीत. काही प्रॉब्लेम असतोय का, किंवा होणार नाही का, का आमच्यात काही दोष आहेत का, दवाखान्यात खोटं बोलतात का, असे सुद्धा आम्हाला येऊन केंद्रात सांगतात. तर माझ्या ताईंनो, सायन्स खोटं कधी बोलत नसतंय, सायन्सच्या प्रमाणे ते प्रयत्न करत असतं, पण त्याच्या पलीकडची एक मोठी शक्ती असते, ती म्हणजे आपली आध्यात्मिक शक्ती, आपल्या ब्रह्मांड नायकाची शक्ती, आणि त्याच्याच हातात असते विधीचं विधान बदलायचं, मेलेल्याला जागे झोपलेल्याला जागे करायचे आणि मेलेल्याला तर हे सत्य आहे, सत्य घटना आहेत, प्रत्येकाने अनुभवलेले आहेत. तर माझ्या सेवेकरी बंधूंनो, आज मी सांगते तुम्हाला, खूप छोटासा आहे, फक्त 41 दिवसांची सेवा आहे आणि या सेवेच्या आधी कशी सुरुवात करायची आणि तुम्हाला कशी प्रचिती सामान्य त्या आणि एका वर्षाच्या तुमच्या घरात पाळणा कसा हलतोय आपल्या दिंडोरी प्रणित मार्गातून, हे मी तुम्हाला सांगते. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, खूप लाभदायक, खूप इंटरेस्टेड आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. तर तुम्ही सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुमच्या नजदीक जर कोण अशा पद्धतीचा असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचवा. जर तुम्ही स्वतः असाल तर ही करून बघा, तुमच्या घरात वर्षाच्या आत कसा पाळणा हलतोय आणि कसा तुम्हाला अनुभव येतोय आणि स्वामी माऊली पहिल्यांदा तुमच्या घरी पुत्र कसा जन्माला घालतात हे मी तुम्हाला सांगते. कारण आत्ताची येणारी एकादश पुत्रदा एकादश आहे, ही 6 महिन्यातून एकदा येते, त्यामुळं आत्ताची एकादश गमवू नका. जर कोणाला मासिक पाळी आली असेल तर ती ह्या सेवेला बसू शकत नाही, सुतक असेल तर बसू शकत नाही, विटा असेल तर बसू शकत नाही. ह्या गोष्टी जर नसेल तर निश्चितच तुम्ही बसू शकताय. पण सेवेला आपल्या घरातून चालू करायची, कुणाच्यात जायचं नाही, कुठेच माहेरीसुद्धा जायचं नाही, परान्न वर्ज्य करायचं. खूप नियमावली आहेत, तेवढ्या फक्त बाळगा बस. स्वामी महाराज तुमच्या घरात वर्षात पाळणा हलवतात का नाही ते बघा, 1 रुपया न खर्च करता. तर सेवेला चालू करूया. आत्ताची येणारी पुत्रदा एकादश आहे, तर येत्या शुक्रवारी तुम्ही काय करायचं, पहिल्यांदा नवरा बायको दोघांनी जायचं, जवळपास केळी असेल त्या केळीला कोका पडला असेल त्या कोकाची पूजा करायची, 7 एक दिवा करायचा, त्याला 7 ज्योत करायची आणि रात्रभर तुपात वाती भिजवून ठेवायची आणि त्या वाती पूर्ण तिथं गेल्यानंतर लावायच्या. 5 ते 7 सायंकाळी प्रदोषकाळी ही पूजा करायची. 5 ते 7च्या आत जायचं, दोघांनीही जायचं, नवऱ्याने हात जोडायचे, बायकोने 7 फेरे घालायचे केळीभोवती. तोपर्यंत आपल्या नित्यसेवेतील बाळकृष्ण महाराजांचा मंत्र आहे तो म्हणायचा, त्या वाती पेटवायच्या आणि तिथे बसून त्या जोपर्यंत वाती विजत नाही तोपर्यंत बाळकृष्ण महाराजांचा मंत्र म्हणायचा. केळी ही बालकाला जन्म देणारी एक आई असती, ती सातत्याने बाळाला जन्म देती. कदाचित तुम्हाला ट्विन्स होत आहे की नाही बघा, कारण बऱ्याच सेवेकरी आहेत आपल्या केंद्रात ज्यांना ज्यांना ह्याचा गुण आला त्यांना ट्विन्सच झालेले आहेत. अशी ही या केळी देवतेची सेवा होते, प्रचिती होते. इथूनच सुरुवात करायची. तुम्ही केळी मातेला मागणं मागायचं. नित्यसेवेतील बाळकृष्ण महाराजांचा होता होईल न मोजमाप करता पूर्ण ती वात विजेपर्यंत तिथंच थांबायचं आणि बाळकृष्ण महाराजांचा नवरा बायकोनी दोघांनीही, कारण हे दोघांचंच काम आहे, दोघांनी तो मंत्र म्हणायचा, कुठेही बोबाटा नाही करायचा, शांततेत तो मंत्र म्हणायचा. तो दिवा विजला असला तर तो घरी घेऊन यायचा आणि दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा. केळीची खणा नारळानं त्या दिवशी ओटी भरायची, ती आधी स्वारी सांगायचं राहून गेलं तर आपण एखाद्या स्त्रीची सवासणीची ओटी भरतो की बांगड्या सकट नेऊन, गजरा सकट नेऊन, एखादं हिरवगार पीस नारळ नेऊन तिची खणा नारळानं ओटी भरून यात पूर्ण सेवा करा. आणि त्याच्यानंतरची आपली एकादश येणार आहे 4 दिवसांनी, म्हणजे परवा शुक्रवारी तुम्ही करा, येत्या शुक्रवारी, आणि त्यानंतर एकादश येणार आहे. तर त्या एकादशा दिवशीपासून ते करेक्ट 41 दिवस सेवा करायची. पहिल्याच एकादशीला नवरा लागतो, बाकीच्या सगळ्या 40 एकादशा सॉरी 40 दिवस आपण महिलांनी सेवा करायची असती. तर पहिल्या एकादशी दिवशी काय करायचं, सकाळी 6 वाजता आवरून उठायचं, म्हणजे लवकर उठायचं, आंघोळ स्वच्छ करायची, पिवळं वस्त्र धारण करायचं आणि देवपूजा करायची. आपल्या मिस्टरांना आपल्या शेजारी बसवायचं, ह्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं नाही, आपल्या मिस्टरांना आपल्या शेजारी बसवायचं, नवरा बायकोनी हात जोडायचा, बाळकृष्ण महाराजांना पुढं घ्यायचं, त्याच्यावर अभिषेक पात्र असलं तर उत्तमच आहे, अभिषेक पात्र नसलं तर दोघांपैकी एकानं बाळकृष्ण महाराजांना अभिषेक घालायचा, दह्याचा, दुधाचा, मधाचा, साखरेचा, कोमट पाण्याचा आणि स्वच्छ पाणी, हे सगळं पात्र स्वच्छ असावं, कारण ते पाणी स्वतः दोघांना प्यायचं आहे, ते संपूर्ण जे काय आहे ते पंचामृत प्यायचं आहे, त्यामुळे स्वच्छ असलं पाहिजे ते. आणि ते एकानं मंत्र वाचन पठण करायचं आणि एकानं बाळकृष्ण महाराजांच्यावर अभिषेक घालायचा. तर हा अभिषेक 11-11 वेळा तुम्ही सॉरी 108 वेळा 108 वेळा म्हणजे 108 वेळा पाण्याचा, 108 वेळा मधाचा, 108 वेळा दुधाचा, 108 वेळा लास्ट 108 वेळा सॉरी 108 वेळा साखरेचा, थोडी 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 एक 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 टाकली तरी पुष्कळ आहे. आणि लास्ट स्वच्छ पाण्याचा पूर्ण आपण त्या बाळकृष्ण महाराजांना स्वच्छ धुवून काढायचं आहे लास्ट. ह्या वेळेला फक्त मेजून 1.5 तास लागतो बरं का, जास्त वेळ लागत नाही, म्हणून लवकर उठायचं सकाळी, कारण नोकरीला जाणारे असतात आपले मिस्टर किंवा वैयक्तिक, जर तुम्ही पण वैयक्तिक जात असाल तर म्हणून लवकर उठून या पहाटेच्या सेवा करा. अभिषेकचं पाणी ते तुम्ही नवरा बायकोनी दोघांनी प्या, त्या दिवशीच प्यायचं पाणी, कुठलाही उपवास धरायचा नाही, कुठलाही नाही, फक्त पर अन्न खायचं नाही. कंप्लेट 42 दिवस, 41 दिवसाची सेवा आहे. कंप्लेट 42 दिवस पर अन्न वर्ज. मांसाहार जर तुम्ही खात असाल तर दोघांनी मांसाहार करायचा नाही. पहिल्या दिवशी नवरा लागतो सेवेला, तिथून पुढं 40 दिवस अशाच सेवा फक्त त्या बाईने एकटीनंच करायच्या आणि ती पाणी स्वतः अर्ध प्यायचं आणि अर्ध पाणी आपल्या मिस्टरांना संध्याकाळी जर त्या वेळेत असेल तर पाजायचं, नसेल तर संध्याकाळी ते झाकून ठेवून त्यांना ते संध्याकाळी पाजायचं. रोज तुम्ही एका व्यक्ती दोघांनी जर रोजच्या रोज केलं तर अतिशय उत्तम आहे. पण पुरुषांना हे जास्त सेवेचा हे वेळ नसतं, जर असेल तर एकच नंबर, नसेल तर एक दिवशी पहिल्याच दिवशी बसवा आणि शेवटच्या दिवशी, नाहीतर अदरवाईज तुम्ही रोज महिला एकटी बसली तरी चालते, फक्त पहिल्या आणि शेवटच्या दिवशी आपल्या नवऱ्याला घेऊन काही करून बसत. आणि अशा पद्धतीने तुम्ही त्या सेवा करा, त्याची फलश्रुती तुम्हाला एका वर्षाच्या आत मिळून जाते. याचा अनुभव प्रत्येक सेवेकऱ्याला आलेला आहे. ही सेवा वाया जात नाही, या सेवेची फलश्रुती मिळते. पुत्रदा एकादशच लागते. तुम्ही म्हणाल की ह्यावेळेस मला प्रॉब्लेम आलाय, मासिक धर्म आलाय, विटाळ आलाय, सुतक आलाय, तर ताई मी पुढच्या एकादशीपासून करू का, तर जमणार नाही. पुढची एकादश कधी पुत्रदा येत्या त्या पुत्रदा एकादशीपासूनच केली पाहिजे. तर असं काही नसेल तर कंटाळू नका, ह्या सेवेला चालू करा, सेवा अनुभवा. ह्या सेवेतून तुम्ही खरंच तुम्हाला छानशी प्रचिती मिळेल. मुलगा हो मुलगी हो काही पण हो, फळ तुम्हाला स्वामी माऊलीच देणार आहेत. आणि ह्या प्रचिती जिथं सायन्स हार मानतं तिथं आध्यात्मिक काम करतं. आणि ही प्रत्येक ठिकाणात प्रत्येक सेवेकऱ्याला माहीत आहे. माझ्या तर प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला हा वाक्य तुम्हाला ऐकायला मिळतच असेल, जिथं सायन्स थांबतं तिथं आपले स्वामी महाराज उभे राहतात. तर खरंच आहे हे स्वामी सेवेकऱ्यांनो, माझ्या बंधू भगिनींनो, तर तिथं आध्यात्मिकाचाच विजय होतो आणि आध्यात्मिकच काम करतं, कारण आता ब्रह्मांड नायक खरंच काम करतात. तुम्ही मनापासून फक्त हाक मारा, परान्न वर्ज्य करा, सांगितलेली सेवा खूप मनापासून करा. पहिल्यांदा केळीची ओटी भरा सांगितल्याप्रमाणे. व्हिडिओ तुम्ही 2-3 वेळा शांततेत ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
अति काय अवघड नाही, फार काय कष्टाचं नाही, कुठं खर्चाचं जास्त नाही. झंपर पीस घरात असतं, नारळ घरात असतं, वटी साहित्य घरात असतं, गजरा थोडासा आणा, तिची ओटी भरा आणि घरात दूध असतं, दही लावा, अभिषेक घाला रोज, पाणी ते अभिषेकचं संपूर्ण पाणी प्या. बालकृष्ण महाराजांना खूप छान नटवा. 41 दिवस बाळकृष्ण महाराजांना सांगा की असाच बाळकृष्ण माझ्या घरी जन्माला येऊ द्या. खरोखर प्रचिती मिळत्या वर्षाच्या आत तुमच्या घरी नक्की पाळणा हलणार. माझ्या स्वामी सेवेकरून आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. तर तुम्हाला असे दिंडोरी प्रणित मार्गातील तोडगे हवे असतील तर निश्चितच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ असे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण येणारे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळून जातील तुम्हाला. अशा प्रकारे छान छान तोडगे दिंडोरी मार्गातीलच सांगितले जाणारे तुम्हाला सर्वात आधी मिळून जातील आणि त्या मार्गात तुम्ही सेवेकरी सेवा करायला निश्चित राहाल. तर माझा आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.